नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, सूट कमिशन दलाली अडत या संबंधीच्या व्हिडिओची मागणी खूप साऱ्या मित्रांनी केली होती. सूट कमिशन दलाली किंवा अडत संबंधीचा जो टॉपिक आहे मित्रांनो, तो अजिबात अवघड नाहीये, परंतु तरी सुद्धा तुम्ही मागणी केल्यामुळं पुन्हा एकदा मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी ही उदाहरणं समजावून देईल ती वेगळ्या टाईपची उदाहरणं असणार आहे आणि एकदम व्यवस्थित तुम्हाला समजतील इतक्या सोप्या भाषेत तुम्हाला समजावून देणार आहे. मित्रांनो, वेळ अजिबात वाया घालवणार नाही, लगेच सुरू करूया आपण. परंतु त्याही अगोदर तुमच्याकडून चॅनल सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल आपला, तर आपला चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून टाका, कारण तुम्हाला माहिती मित्रांनो, आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून दिलं जातं. तर चला मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून टाका. Let get started. सर्वात पहिल्यांदा मित्रांनो आपण सूट संबंधीची उदाहरणं समजावून घेऊ आणि सूट संबंधीची जी उदाहरणं असतात त्यामध्ये प्रमुख दोन टाईप असतात मित्रांनो. त्या दोनही टाईपची उदाहरणं मी तुमच्या समोर घेतली आहे, व्यवस्थित समजावून घेऊ आपण पहिल्यांदा आणि मग या टाईपची उदाहरणं कशी सोडवायची तेही समजावून घेऊ. पहिलं उदाहरण आहे, एका वस्तूची छापील किंमत 10,000 रुपये आहे. त्या किमतीवर म्हणजे छापील किमतीवर ह्या 10,000 रुपयावर 10% सूट मिळाल्यास ती वस्तू किती रुपयास मिळेल? म्हणजे मित्रांनो, आपल्याला या 10,000 रुपयावर 10% सूट काढायची आहे. ती सूट काढल्यानंतर ती वस्तू किती रुपयाला मिळेल असं विचारलं, बरोबर? आता मित्रांनो, टक्केवारी कशी काढायची ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्याही संख्येचे झटकन टक्के काढण्याची मी तुम्हाला ट्रिक दिली, त्याच ट्रिकने आपण जाऊ. बघा, 10,000 रुपयाचे 10% काढायचे, बरोबर की नाही? मग 10,000 रुपये घेऊ पहिल्यांदा. या 10,000 रुपयाचे 10% काढायचे असले तर उजव्या बाजूला एक संख्या सोडून दशांश चिन्ह द्यायचं. इथं जर दशांश चिन्ह दिलं तर किती उरतील बघा, 1000 उरतील. दशांश चिन्हाच्या उजवीकडे त्या शून्याला काही अर्थ राहिला नाही आता. म्हणजे 10,000 रुपयाचे 10% म्हणजे 1000 रुपये. ते 1000 रुपये सूट मिळणार आहे, बरोबर की नाही? ती वस्तू कितीला मिळेल म्हणजे 10,000 रुपयातून 1000 रुपये वजा होतील. इथं लक्षात घ्या, वजा होतील हे लक्षात ठेवा. 1000 रुपये वजा होतील आणि ती वस्तू मिळेल 9,000 रुपयाला. येतंय लक्षात मित्रांनो? या प्रश्नाचं उत्तर एकदम सोपं आहे. इथं लक्षात काय ठेवायचं, वस्तू विकत घ्यायची असेल तेव्हा जी सूट मिळते ती वजा होते छापील किमतीतून. आता पुढचं उदाहरण पाहूया मित्रांनो, हा टाईप दुसरा आहे. वस्तूची विक्री किंमत 9,000 रुपये आहे. आता बघा मित्रांनो, इथं 9,000 रुपये ह्या वस्तूची विक्री किंमत झाली.
इथं मात्र छापील किमतीवर 10% सूट म्हणजे विक्री किंमत 9,000 रुपयाला, म्हणजे 9,000 रुपयाला ती विकत घेतली. आता इथं उलट केलंय बघा, वस्तूची विक्री किंमत 9,000 रुपये आहे, आता विक्री किंमतच 9,000 रुपये आहे. छापील किमतीवर 10% सूट मिळाली असल्यास छापील किंमत किती, म्हणजे ह्या उदाहरणाच्या एकदम उलट असलेलं हे उदाहरण आहे. हे प्रमुख दोन टाईप आहे बघा मित्रांनो. ह्या उदाहरणात तुम्हाला विक्री किंमत काढायची आहे, इथं विक्री किंमत दिलेली आहे त्यावरून छापील किंमत काढायची आहे. येतंय लक्षात मित्रांनो? म्हणून मी तुमच्या समोर ही दोन उदाहरणं घेतली. आता विक्री किंमत दिली तर छापील किंमत कशी काढायची ते समजावून घेऊ. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला त्या किमतीची पहिल्यांदा 100शी तुलना करावी लागेल. बघा विक्री किंमत मी शॉर्टमध्ये लिहितोय बघा, विक्री किंमत आणि छापील किंमत असा एक तक्ता तयार करू आता आपण. विक्री किंमत आणि छापील किंमत, छापील किंमत जर 100 रुपये असेल तर विक्री किंमत 90 रुपये. तुम्ही म्हणाल हे कसं केलं? बघा छापील किंमत 100 रुपये असेल तर विक्री किंमत 90 रुपये असणार का? कारण 10% सूट मिळाली इथं दिलंय बघा, ह्या उदाहरणामध्ये 10% सूट मिळाली असं सांगितलंय. मग 100 रुपये जर छापील किंमत असेल तर 10% सूट दिल्यानंतर त्या वस्तूची विक्री किंमत 90 रुपये होईल, म्हणजे 100 रुपयाची वस्तू 90 रुपयाला मिळेल. आता मित्रांनो 100 वर 90 रुपये विक्री किंमत होते तर विक्री किंमत इथं 9,000 रुपये दिली ना, ती 9,000 रुपये हे विक्री किमतीच्या कॉलममध्ये टाकून द्या, बरोबर. तर छापील किंमत किती, या तक्त्याचा पुन्हा एकदा अर्थ सांगतो बघा. विक्री किंमत 90 रुपये असेल तर छापील किंमत 100 रुपये असणार, कारण 10% सूट आहे. विक्री किंमत 9,000 रुपये असेल तर छापील किंमत किती, म्हणून एक्स ठेवला. हा तक्ता तुम्हाला बनवता आला रे आला की याचा तिरकस गुणाकार करायचा, सोपं एकदम. 9,000 गुणिले 100, बघा 9,000 गुणिले 100 90 एक्स होतील. आणि तुम्हाला माहिती आहे एक्सची किंमत काढायची असली की 90 हा एक्सला गुणाकार करता येतो, इकडे भागाकारात जाईल. आता बघा मित्रांनो हा शून्य काढला, त्याच्या बदल्यात हा शून्य काढून टाकला, 9 ने 9ला भाग दिला, 9 1 9, 9 1 9, इथं 100 राहिले बघा, बरोबर की नाही. हे शून्य पण वरती जातील, 100 गुणिले 100 बरोबर 10,000. तर आपण उलट गेलो, छापील किमतीवरून सॉरी विक्री किमतीवरून छापील किंमत काढली, इथं छापील किमतीवर 10% सूट दिल्यानंतर विक्री किंमत किती असं विचारलं. म्हणजे एकच उदाहरण मी दोन प्रकारे समजावून सांगितलं तुम्हाला. इथं लक्षात काय ठेवायचं मित्रांनो, इथं विक्री किंमत काढताना छापील किमतीवरून विक्री किंमत काढताना जी सूट मिळते ती वजा करावी लागते, आणि इथं विक्री किमतीवरून छापील किंमत काढताना विक्री किमतीपेक्षा छापील किंमत जास्त येते, म्हणजेच बेरीज होते, बरोबर की नाही. आता आपण मिक्स उदाहरणं घेऊ आणि कोणत्या वेळेस काय करावं लागेल हे समजावून घेऊ.
तर चला मित्रांनो, तुमच्यासमोर उदाहरण घेतलंय मी. एका वस्तूची छापील किंमत 9,000 रुपये आहे, त्यावर 12.5% म्हणजे 12.5%, सोपं आहे की नाही? 12.5% सूट मिळाल्यास ती वस्तू किती रुपयास मिळेल? म्हणजे आता ती वस्तू विकत घ्यायची आहे म्हणजेच विक्री किंमत काढायची आहे. तुम्हाला मी सांगितलंय विक्री किंमत काढायची असली की छापील किमतीवर जेवढी सूट दिली ती सूट काढून घ्या आणि ती छापील किमतीतून वजा करून टाका, बरोबर? इथं वजाबाकी करावी लागेल. लक्षात आलंय आपल्या? आता प्रत्यक्ष सोडू. तुम्हाला मी ट्रिक सांगितली की एखाद्या संख्येची टक्केवारी कशी काढायची. बघा इथं 12.5 आहे ना, थोडंसं आपण वेगळं लॉजिक लावू. 9,000चे 1% बरोबर किती? 9,000चे 1% काढायचे जर असले, 10% काढायचे असले तर एक दशांश स्थळ सोडायचं आणि दशांश चिन्ह द्यायचं, जी संख्या उरेल ती 10% असते. पण 1% काढायचं असेल तर 2 दशांश स्थळ सोडायची, 1 2 म्हणजे 90 रुपये येईल. बघा आला लक्षात मित्रांनो, म्हणजे 9,000चे 1% 90 रुपये येतील. 1% 90 रुपये. याला मी 12ने गुणणार, का बरं? कारण 12.5 विचारलंय ना, तर 12नेच गुणू, अर्धा टक्क्याने नंतर गुणू. तुमच्या हे लक्षात येईल मित्रांनो, 9,000चा 1% 90 आले तर अर्धा टक्का बघा, अर्धा टक्का किती होईल मग? अर्धा टक्का जर काढायचा असेल तर 90च्या निम्मे होतील म्हणजे 45 रुपये. 9,000चा अर्धा टक्का 45 रुपये. किती सोपं झालं बघा आता हे. आणि 1% 90 रुपये कसे काढायचे सांगितलं मी. आता अर्धा टक्का काढला ना, 12.5तला अर्धा टक्का काढला, आता 12च उरले. मग 12 आणि 90ला गुणून टाका, हे 12% आणि हे अर्धा टक्का एकत्र करा, बरोबर? 12 0 0 12 9 108, 1080 रुपये आले. हा अर्धा टक्का त्याच्यात टाका म्हणजे तुम्हाला 12.5% पूर्ण मिळून जातील. 8 आणि 4 12, हातचाल 1, 1125. हे 9,000 मधून वजा करावे लागतील मित्रांनो. 12.5% सूट याचा अर्थ 1125 रुपये सूट, 1125 रुपये वजाबाकी करताना तुम्हाला माहिती तर 10 होतील, इकडून उसना घेतला 9 राहिला, इकडे उसना गेला 9 राहिला आणि इथं राहिला 8. 10तून 5 गेले 5, 9तून 2 गेले 7, 9तून 1 गेला 8 आणि 8तून 1 गेला 7. 7,875 रुपये ही झाली ह्या वस्तूची विक्री किंमत, म्हणजे एवढ्या रुपयाला ती मिळेल, 7,875 रुपयाला ती वस्तू मिळेल. आला लक्षात मित्रांनो, 12.5% कसे काढले तुमच्या तेही लक्षात आलं असणार आहे. चला पुढचं उदाहरण घेऊया. हे दुसऱ्या टाईपचं उदाहरण आहे मित्रांनो, लक्षात आणून देतो बघा तुमच्या. एका वस्तूवर 5% सूट दिली. बघा एका वस्तूवर 5% सूट देऊन दुकानदाराने ती 2052 रुपयाला विकली. विक्री किंमत दिली आहे मित्रांनो, तर त्या वस्तूची मूळ किंमत किती होती, म्हणजे ती वस्तू खरी केवढ्याची होती, तिच्यावर 5% सूट दिल्यानंतर 2052ला ती विकून टाकली, म्हणजे त्या वस्तूची विक्री किंमत आहे. मूळ किंमत काढायची म्हणजेच याचा अर्थ विक्री किमतीवरून त्या वस्तूची खरी किंमत काढायची आहे किंवा छापील किंमत म्हणूया आपण त्याला. तुम्हाला मी सांगितलं तक्ता तयार करा. विक्री किंमत दिली तर विक्री किंमत बरोबर? हे मी मुद्दाम तुम्हाला मांडून दाखवतो मित्रांनो, हे मांडायची गरज पडत नाही, नंतर तुम्हाला लक्षात येऊन जातं की कोणाचा कोणाचा गुणाकार करायचा, पण सरावासाठी याची गरज आहे. आणि इकडे मूळ किंमत म्हणून मूळ किंमत विचारली तर मूळ किंमतच लिहू बघा इथं, मूळ किंमत, विक्री किंमत आणि मूळ किंमत. 5% सूट आहे, याचा अर्थ मूळ किंमत जर 100 रुपये असेल तर विक्री किंमत 95 रुपये असणार. 5% सूट दिली, 95 रुपयाला मिळाली. येतंय लक्षात मित्रांनो? आता 100ची तुलना का करायची, कारण इथं सूट टक्क्यामध्ये दिली म्हणून. आता विक्री किंमत 2052 आहे, ती इथं लिहून टाका 2052, मूळ किंमत किती. हे मांडणी झाल्याबरोबर लगेच तिरका गुणाकार करा. तिरकाच गुणाकार करू बघा मित्रांनो, 2052 गुणिले 100 भागिले 95, 5ने भाग देऊ 9ला, 5 एके 5, 4 उरले 45 झाले, 5 9 45 आणि 5ने 100ला देऊ, 5 20 100 होतील, म्हणजेच 20 5 100. आता 19ने भाग द्यायचा आहे 2052ला, पहिल्यांदा 20ला देऊ, 19 1 19, 1 उरला बघा. आता 1 उरल्यानंतर त्याच्यावर हे 5 ठेवले, 15 झाले. लक्षात घ्या 15 झाले, 19ने 15ला भाग जात नाही म्हणून 0 ठेवून दिला. आता हे 15 जसेच तसे पुढच्या 2वर ठेवू, 152 झाले तर 9 8 72 होतात. याचा अर्थ इथं 2 येतो ना, मग 9ला जर 8ने गुणलं तर एकक स्थानी 2 येतो गुणाकाराच्या. याचा अर्थ 19ला जर 8ने गुणलं तर 152 येतो का, तर येतो. 19 8 152 होतात. अशा पद्धतीने 108 गुणिले 20 तर हा 0 देऊन घ्या. आता फक्त 2 आणि गुणा, बे आठी 16, हातचा एक आला, 10 दुनी 20 आणि 1 21. तर अशा पद्धतीने मित्रांनो 2160 रुपये हे त्या वस्तूची मूळ किंमत असणार. तिच्यावर 5% सूट दिली की मग 2052 रुपयाला ती मिळते. सूट संबंधीचे दोन टाईपची उदाहरणं जे आहेत ते दोन्ही उदाहरणं तुम्हाला व्यवस्थित समजावून दिले मित्रांनो. आता आपण अशीच मिक्स उदाहरणं समजावून घेणार आहोत, कमिशन, दलाली किंवा आडत संबंधीची. कमिशन, दलाली आणि आडत हे जवळजवळ सारखंच आहे मित्रांनो. उदाहरणं तुमच्या समोर घेतल्यानंतर तुमच्या ते लक्षात येऊन जाईल. त्या संबंधीची काही उदाहरणं घेऊया. कमिशन, दलाली आणि आडत संबंधीचेही दोन टाईप आहे मित्रांनो. त्या दोन्ही टाईपची उदाहरणं एकाच वेळी तुमच्या समोर घेतली आणि नंतर आपण मिक्स उदाहरणं पाहू. हे टाईप कसे आहेत बघा. एका व्यक्तीने त्याचे घर 5,70,000 रुपयाला विकले, इथं विकून टाकलं, त्याने स्वतःचं घर विकून टाकलं, त्यासाठी त्याने 2% दलाली दिली. म्हणजे जो मध्यस्थ असतो, जो घर विकून देतो आपला, त्याला 2% दलाली दिली, तेव्हा ते घर विकल्या गेलं, तर त्याला किती रुपये मिळाले? म्हणजे मित्रांनो 5,70,000 रुपये किमतीचं घर त्या व्यक्तीने मध्यस्थाला 2% दलाली देऊन विकलं, त्या व्यक्तीला किती रुपये मिळतील मग?
त्याने 5,70,000 रुपयाला ते घर जरी विकलं असलं तर त्या 5,70,000 रुपयावर 2% दलाली त्याला द्यावी लागली. म्हणजे प्रत्यक्षात त्याच्या हातामध्ये 5,70,000 रुपये नाही मिळाले, 2% दलाली वजा होऊन मग पैसे मिळाले, कमी पैसे मिळाले. आलं लक्षात मित्रांनो? इथं वस्तू विकली आहे तेव्हा स्वतःला जो पैसा मिळणार आहे तो जितक्या टक्केवारीत आहे तेवढी टक्केवारी वजा करून मिळाला. येतंय लक्षात? 5,70,000 चे 1% बरोबर तुम्हाला सांगितलंय, 2 दशांश स्थळ सोडून द्या, इथं दशांश चिन्ह दिलं तर 5,700 रुपये हे 1% झाले आणि 5,700 रुपयाचे दुप्पट केले, 5,700 गुणिले 2 केले की तुम्हाला 2% मिळतील. 1% माहीत झाले तुम्हाला 5,700 रुपये, त्याचे दुप्पट करा, बे शून्य शून्य बे शून्य शून्य 7 दुने 14, हातचाला 1, 5 दुने 10 आणि 1 11, 11,400 रुपये ही झाली 2% दलाली. हे 11,400 रुपये घर विकून दिल्याच्या बदल्यात तो जो मध्यस्थ होता ज्याने विकून दिलंय त्याला दलाल म्हणतात, त्याला द्यावे लागले. म्हणजे 5,70,000 रुपये वजा 11,400 रुपये एवढे पैसे कमी केल्यानंतर जे उरतील तेवढे त्या घरवाल्याला मिळाले. तर हे शून्यातून शून्य गेला शून्य, 10तून 4 गेले 6, इथं 9 राहिला, नावातून 1 गेला 8 आणि इथं 56. तर 5,68,600 रुपये एवढे पैसे त्याला मिळाले. प्रत्यक्ष घर मात्र 5,70,000 रुपयाला विकले गेलं. पैसे कमी का मिळाले? कारण दलालाला पैसे द्यावे लागले घर विकण्यासाठी, त्याने ते घर विकून दिलं. येत आहे लक्षात मित्रांनो? याच्या उलट बरोबर हे उदाहरण आहे. इथं थोडीशी चूक झाली मित्रांनो, 7तून 1 गेला 6 नाही, तर इकडे उसना गेला होता 6 राहिले, 7तून 1 गेला इथं 5. तर अशा पद्धतीने 5,58,600 रुपयाला ते घर विकलं गेलं, 11,400 रुपये त्याला कमी मिळाले. आता हे त्याच्या एकदम उलट उदाहरण आहे मित्रांनो. एका व्यक्तीने 2% दलाली दिली, 2% दलाली इथंही होती, इथंही 2% दलाली, दलाली देऊन म्हणजेच कमिशन देऊन 5,70,000 रुपये किमतीचं घर विकत घेतलं. आता लक्षात घ्या, इथं विकत घेतलं, इथं विकलं होतं, विकल्यामुळे पैसे कमी मिळाले, 2% दलाली द्यावी लागली. इथं विकत घेतलं, 5,70,000 रुपयाचं घर तर आहेच, परंतु ज्या माणसाकडून घर घेण्यास ज्याची मदत घेतली त्या माणसाला 2% दलाली द्यावी लागली, तो मध्यस्थ असतो. म्हणजे 5,70,000 रुपये पण मोजावे लागले, वरतून 2% दलाली पण द्यावी लागली. आलं लक्षात? म्हणजे जो मध्यस्थ असतो तो दोन्ही बाजूने दलाली घेतो, जो विकत घेतो त्याच्याकडूनही दलाली घेतो आणि जो विकतोय त्याच्याकडूनही घेतो. आता बघा, 2% दलाली आपल्या इथं कळलं, 2% दलाली म्हणजे 11,400 रुपये.
परंतु घरावाल्याला 5,70,000 रुपये द्यावे लागणार आहे, बरोबर? प्लस 11,400 रुपये इथं बेरीज करावी लागेल. अशा पद्धतीने मित्रांनो 4 1 8 5 5,81,400 रुपये त्या माणसाला मोजावे लागले. ही दोनही उदाहरणं मित्रांनो एकमेकाच्या उलट आहे. इथं विकण्यासाठी दलाली द्यावी लागली, इथं घेण्यासाठी दलाली द्यावी लागली, बरोबर? आता आपण काही मिक्स उदाहरणं पाहू, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल आणि सराव देखील होईल. परंतु मित्रांनो आतापर्यंत आपण जी उदाहरणं समजावून घेतली ही जर तुम्हाला व्यवस्थित समजली असतील, तुम्हाला जर ही समजावून देण्याची पद्धत आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला पहिल्यांदा लाईक करून टाका. चला पुढची उदाहरणं समजावून घेऊया. पुन्हा एक उदाहरण घेतलंय बघा मित्रांनो तुमच्या समोर. एका शेतकऱ्याने 2100 रुपये प्रति क्विंटल दराने 20 क्विंटल गहू विकला. बघा एका क्विंटलचा भाव 2100 रुपये, 20 क्विंटल गहू विकला, त्यासाठी त्याला 2% आडत द्यावी लागली. बघा 2% आडत द्यावी लागली. तुम्ही म्हणाले आडत काय आहे? तर शेतकरी जेव्हा मार्केटमध्ये एखादा माल घेऊन जातो विकायला, त्यावेळेस तिथं असतो व्यापारी. तो व्यापारी तो माल खरेदी करतो आणि नंतर तो दुसऱ्या कुणाला तरी विकतो. तर तो शेतकऱ्याचा माल खरेदी केल्याबद्दल त्या व्यापाऱ्याला आडत द्यावी लागते, त्याचं कमिशन असतं ते, तर त्याला आडत म्हणतात. म्हणजे शेतकऱ्याचा माल 2100 रुपये प्रति क्विंटल दराने 20 क्विंटल गहू त्या व्यापाऱ्याने घेतला तर त्याबद्दल त्या व्यापाऱ्याला 2% आडत द्यावी लागली. तर शेतकऱ्यास किती रुपये मिळतील? लक्षात घ्या, 2100 रुपये प्रति क्विंटल दराने 20 क्विंटल करू आपण. 2100 रुपये प्रति क्विंटल दराने 20 क्विंटलचे किती रुपये होतात? हे 3 शून्य देऊन टाकू. 21 दुने 42, 42,000 रुपये त्या शेतकऱ्याला मिळायला पाहिजे होते, परंतु ह्या 42,000वर 2% आडत द्यावी लागली. 42,000चे 2%, 1% काढून पहिल्यांदा आता शॉर्टमध्ये जाऊ. 1% काढायचा असला की हे 2 शून्य काढून टाकले, 420 रुपये हा 1% झाला. 2% कसे होतील मग? याच्या दुप्पट, 42 दुने 84, 840 रुपये हे झाले 2%. येतंय लक्षात मित्रांनो? 840 म्हणजे 2%. हे 42,000तून काढून घेतले जातील. 42,000मधून 840 रुपये वजा करून उरलेले पैसे शेतकऱ्याला मिळतील, बरोबर? आता ही शून्यातून शून्य गेला शून्य, 10तून 4 गेले 6, इथं राहिले 9, 9तून 8 गेले 1, इथं राहिला 1, 41. तर शेतकऱ्याला 41,160 रुपये मिळतील. नाही लक्षात आलं मित्रांनो? अजून एक उदाहरण घेऊ, पुन्हा एकदा व्यवस्थित सराव करू. पुन्हा एकदा बघा हे उदाहरण घेऊया. 8,500 रुपयाप्रमाणे 4 म्हशी विकत घेतल्या. आता 4 म्हशींचे एका म्हशीचे 8,500 रुपये याप्रमाणे पहिल्यांदा एकूण किंमत काढू. 8,500 गुणिले 4, बघा 4 0 0 4 0 0 4 5 20, 2 हातचे आले 8 चौक 32 आणि 2 34, 34,000 रुपये त्या म्हशींची किंमत झाली. पुढे काय, ह्या म्हशी 34,000 रुपयाच्या म्हशी विकत घेण्यासाठी 2.5% दलाली द्यावी लागली. 2.5% म्हणजे 2.5%. आणि तुम्हाला मी सांगितलंय अर्धा टक्का सुद्धा काढता येतो आपल्याला. 2.5% दलाली द्यावी लागली. या 34,000चे 2.5% काढायचे. कसे काढायचे? 34,000चे 1% बरोबर 1% काढायचं असलं तर काय करायचं? ज्या संख्येचे टक्के काढायचे आहे, 1% काढायचं आहे, त्याचे 2 दशांश स्थळ सोडून द्या, इथं दशांश चिन्ह द्या, 340 रुपये. 1% म्हणजे 340 रुपये मिळाले तुम्हाला. आता याचा अर्धा टक्का काढून घ्या. अर्धा टक्का का? कारण 2.5% दिले ना, 2% नंतर काढू, अर्धा टक्का काढून घेऊ. 340च्या निम्मे, 300चे निम्मे 150, 40च्या निम्मे 20, 170 रुपये. बघा अर्धा टक्का, अर्धा टक्का बरोबर 170 रुपये. हे बाजूला ठेवू जरा. आता याचे 2%, 1% मिळाला, 2% करू. 34 दुने किती होतील? 4 दुने 8, 3 दुने 6, 680 रुपये. त्याच्यात ते 170 टाकून देऊ. म्हणजे हे 2% आणि हे अर्धा टक्का, 0 8 7 15, हातचाल 1, 850 रुपये. 850 रुपये ही 2.5% दलाली कळली मित्रांनो. आता ती बेरीज करायची की वजाबाकी करायची? तर इथं काय केलंय, घेतलंय का विकलंय? म्हशी विकत घेतल्यावर म्हटलंय, म्हणजे 34,000 रुपयाच्या म्हशी विकत घेतल्या, 34,000 रुपये म्हशीवाल्याला द्यावे तर लागलेच, वरतून 2.5% दलाली द्यावी लागली. म्हणजे यामध्ये हे 840 रुपये मिळवावे लागतील. खूप साऱ्या मित्रांचा हाच प्रॉब्लेम होतो. तुम्हाला सूट कमिशन दलाली काढता येते, परंतु ती मिळवायची की वजा करायची हे लक्षात घ्या मित्रांनो. तो व्यवहार तुमच्या डोळ्यासमोर जर तुम्ही आणला तर लगेच लक्षात येतं आपल्याला ते मिळवावे लागतील की वजा करावे लागतील. इथं 34,000 रुपये म्हशीवाल्याला मोजायचे देखील आहे, वरतून दलालाला 840 रुपये द्यायचे आहे. म्हणजे 34,000 प्लस 840, 34,000 अधिक 840 म्हणजे 34,840 इतके रुपये म्हशी घेताना प्रत्यक्ष लागतील मित्रांनो. पण म्हशी मात्र 34,000चेच होत्या, 840 रुपये जास्त लागले दलाला देण्यासाठी. तर आलं लक्षात मित्रांनो, सूट कमिशन दलालीची जी उदाहरणं असतात ती फार सोपी असतात. त्यातली दोन जे महत्त्वाचे टाईप आहे ते दोन्ही टाईपची उदाहरणं सर्व बाबतीत मी तुम्हाला समजावून दिली. काही अवघड नाही मित्रांनो, सूट कमिशन दलाली ही उदाहरणं फार सोपी असतात. परंतु मित्रांनो आपला सराव नसल्यामुळं आपल्याला अडचण येऊन जाते. खूप सारे मित्र विचारतात की सर तुम्ही उदाहरणं समजावून देतात, परंतु तुम्ही आम्हाला सरावासाठी उदाहरण देत नाही. तर मी ठरवलंय की व्हिडिओ बनवताना एक उदाहरण तुम्हाला सरावासाठी सुद्धा देणार आहे. आजच्या व्हिडिओत सुद्धा मी तुम्हाला सरावासाठी एक उदाहरण देतोय मित्रांनो. ते उदाहरण तुम्ही सोडवा आणि त्याचं उत्तर शोधा. त्याचं उत्तर तुम्हाला मिळाल्याबरोबर कमेंट बॉक्समध्ये ते उत्तर लिहायला विसरू नका. उदाहरण देण्याच्या अगोदर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, उदाहरण सोडवण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. आणि तुमच्याकडून चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल आपला तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून दिले जातं. आणि अजून एक महत्त्वाचं मित्रांनो, अशा व्हिडिओंची तुमच्या खूप साऱ्या मित्रांना गरज असणार आहे, तर त्यांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुमच्या किमान 5 मित्रांना आपला हा व्हिडिओ शेअर करायला विसरायचा नाही. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सरावासाठीचं उदाहरण तुम्हाला देतोय मी.
तर चला मित्रांनो, हे आहे तुमच्या सरावासाठीचं उदाहरण. माधवने 30,000 रुपये किमतीची औषधं विकली. माधव जो आहे तो ती औषधं विकतोय, 30,000 रुपयाची औषधं त्याने विकली तेव्हा त्याला 12.5% कमिशन मिळाले. त्याला किती रुपये मिळाले? 30,000चे 12.5% एवढं कमिशन त्याला मिळालं. तर माधवला किती रुपये मिळाले? इथं फक्त जेवढे टक्के कमिशन सांगितलंय ते 30,000वर काढा, उत्तर संपलं. बरोबर? इथं कोणती किंमत काढायची नाही, छापील किंमत काढायची नाही किंवा विक्री किंमत नाही काढायची. 30,000 रुपयावरचे 12.5% कमिशन काढायचं आहे. एवढंच काय ते उत्तर असेल. तुमचं उत्तर सोडवा मित्रांनो. 30,000चे 12.5% काढणं काही अवघड नाही. उत्तर सोडवा, कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आपला व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. लवकरच भेटूया मित्रांनो अशाच एखाद्या महत्त्वाच्या गणिताच्या टॉपिकमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.